नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसंपर्क अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत शाखा प्रमुखांच्या बैठकीचे आयोजन संपन्न. आज साईबाबा मंदिर येथे खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसं संपर्क अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत शाखा प्रमुखाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील आणि सहसंपर्क प्रमुख केशवराव हरणे, जिल्हा प्रमुख बाबूराव पाटील कदम कोहळीकर या मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालाजी पाटील मुरकुटे, तालुका प्रमुख किनवट, सूत्रसंचालन मारुती सुंकलवाड, दिशा समिती सदस्य नांदेड, तर आभार प्रदर्शन शहर प्रमुख सुरज सातुरवार यांनी केले. या बैठकीला तालुक्यातील गण प्रमुख, बूथ प्रमुख, गट प्रमुख आणि सर्कल प्रमुखासहित असंख्य असे शिवसैनिक उपस्थित होते.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.